नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये स्वामी समर्थ आपल्याला आशीर्वाद देत आहेत किंवा आपण स्वामींच्या पाया पडत आहोत. स्वामी समर्थ महाराज आशीर्वाद देताना दिसण्याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो आणि स्वप्न आपल्याला महत्त्वाचे संकेत देत असतात. स्वप्नामुळेच आपल्याला आपली मानसिक स्थिती आणि स्वभाव कसा आहे याचा अंदाज घेता येतो. त्यामुळे स्वप्न किती महत्त्वाचे असतात हे तुमच्या लक्षात आले असेल. स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थांचे आपण दर्शन घेत आहोत आणि स्वामी महाराज आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दिसणे म्हणजे अतिशय शुभ संकेत मिळत असतात. स्वामींच्या पाया पडणे म्हणजे आपल्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होण्याचे तसेच हाती घेतलेल्या कार्यात यश मिळण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये स्वामी समर्थ आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दिसल्यास स्वामींचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर किती कृपादृष्टी आहे असे संकेत असतात. स्वामी समर्थ सेवा मार्गातील जे भक्तगण असतात किंवा स्वामी समर्थांवर ज्यांची श्रद्धा आहे अशा धार्मिक व्यक्तींना अशा प्रकारची स्वप्ने पडत असतात. स्वामींचे साक्षात दर्शन होणे आणि स्वामींनी आशीर्वाद देणे म्हणजे तुमच्यावर स्वामींची कृपा आहे. तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी संपून जातील. कोणाबरोबर जर मतभेद असतील तर ते सुद्धा संपुष्टात येतील आणि तुमच्या मनासारखे घडेल. घरातील वातावरण आनंदी राहील असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये स्वामी समर्थांचे दर्शन होणे किंवा स्वामी समर्थांचे मंदिर आणि त्या संबंधित बहुतेक जी स्वप्न असतात ती सर्व शुभ असतात. परंतु स्वप्नामध्ये स्वामी समर्थ रागावलेले दिसणे, स्वामींची मूर्ती अचानक गायब होणे किंवा स्वामी रडताना दिसणे ही स्वप्न मात्र अशुभ असतात. त्यामुळे आगामी काळात अडचणी, संकट वाढण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये स्वामींची प्रसन्न मूर्ती दिसणे हे शुभ संकेत असले तरी स्वामी महाराज हसताना दिसल्यास हे मात्र अशुभ संकेत असतात. अचानकपणे एखादी वाईट बातमी येण्याची शक्यता असते. स्वप्नामध्ये स्वामींची आरती करताना दिसले तर हे फारच शुभ संकेत असतात. तुम्ही एखादा नवस केला असेल तर त्याची तत्काळ प्रचिती येईल. स्वप्नात स्वामी समर्थांचा प्रसाद वाटताना दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असतात. स्वामी समर्थांचे मंदिर दिसणे, स्वामींचा पुतळा दिसणे, स्वामी महाराजांची मूर्ती दिसणे ही सर्व स्वप्ने शुभ संकेत देणारे आहेत. स्वामींची तुमच्यावर कृपादृष्टी आहेत असा अर्थ होतो. तुम्हाला जर वारंवार स्वामींचे स्वप्न पडत असेल तर स्वामी तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आहेत असा अर्थ होतो. गुरुवारी किंवा एकादशीला स्वप्नात स्वामींचे दर्शन झाले तर तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील, तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभेल असे संकेत असतात. तर मंडळी, तुम्हालाही स्वप्नामध्ये स्वामींचे दर्शन झाले असेल किंवा तुम्ही स्वामींच्या पाया पडत आहात असे पाहिले असेल तर हे सुद्धा फार महत्त्वाचे संकेत आहेत. तुम्हालासुद्धा काहीतरी अनुभव आला असेल तर तुम्हाला काही संकेत असेल तर तुम्ही तो जरूर कळवा. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच स्वप्नांबद्दलचे संकेत आणि अर्थ जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.